आता श्रावण सुरू झालेला आहे, त्यामुळे दर सोमवारी आपण श्रावणातील महादेवांच्या कथा ऐकणार आहोत. आता ह्या कथेमध्ये आपल्याला दोन कथा ऐकायला मिळणार आहेत. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा राहत होता. त्याला चार बायका होत्या. राजानं प्रत्येकीला एक एक काम वाटून दिलेलं होतं. पहिलीला दूध दुभते सांभाळायचं काम सांगितलेलं, दुसरीला स्वयंपाकाचं काम सांगितलेलं, तिसरीला मुलाबाळांना सांभाळायचं काम होतं आणि चौथीला आपली सेवा करायला सांगितली. अशी कामं वाटून दिली. असं बरेच दिवस चाललं. पुढे बायका आपापसात भांडू लागल्या. पहिली म्हणायची, तूच का मुलाबाळांचं करायचं, दूध दुभत्याचं तू का करू नये? दुसरी म्हणायची, हिनंच का राजाची सेवा करायची आणि आम्ही का करू नये? त्यानंतर तिसरी म्हणायची, मीच का स्वयंपाक करावा? अशी चौघींची भांडणं लागली. एके दिवशी हे भांडण राजाच्या कानावर गेलं. राजा हे सारं ऐकून खूप उदास झाला. त्याचा चेहरा चिंताक्रांत झाला. तो तसाच उठला आणि राजदरबारात गेला. इतक्यात तिथे वसिष्ठ आले. राजानं त्यांना नमस्कार केला, बसायला आसन दिलं. वसिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं. राजाचा चेहरा फारच चिंताक्रांत दिसला. वसिष्ठांनी त्यांना त्याचं कारण विचारलं. राजाने सांगितलं, मी दिलेल्या कामावरून आता राण्यांमध्ये भांडणं होत आहेत. त्या एकमेकींच्या वैरी बनल्या आहेत आणि हे मला चांगलं वाटत नाही. माझे काय चुकले ते मला कळत नाही. तेव्हा ऋषी म्हणाले, आपण ह्याबद्दल इतकी चिंता करू नये. आपण जाऊन याबद्दल राण्यांशीच बोलूया की नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे. तेव्हा ऋषी व राजा उठले. राणीच्या महालात गेले. चारही राण्यांना हाक मारली. भांडणाचे कारण विचारले. राण्यांनी सांगितलं. पहिली म्हणाली, मीच का असं करावं, मीच का दूध दुभते सांभाळावे? दुसरी म्हणाली, मीच का स्वयंपाकाचं काम करावं? तिसरी म्हणाली, मीच का मुलांना सांभाळावं? चौथी म्हणाली, मीच का राजाची सेवा करावी? अशी चौघींनी आपली कारणे सांगितली. तेव्हा राजा म्हणाला, मला यांना हीच कामं सांगावीशी वाटतात.
तेव्हा वसिष्ठ अंतर्ज्ञान लावतात, भांडणाचं कारण शोधतात. नंतर ते पहिल्या राणीकडे वळले. तिला म्हणाले, अगं तुला हे दूध दुभत्याचं काम सांगितलं आहे ना? ती म्हणाली, हो. तर मग ऐक, तू आदल्या जन्मी गाय होतीस. रानात नेहमी चरत असायची. तिथे जवळच एक शिवलिंग होतं. तू भर दोन प्रहरी त्याच्यावरती दुधाच्या धारा धरायची आणि त्यावरती अभिषेक करायची. त्यामुळे तुझ्या ह्या जन्मात तू राजाची राणी झालीस. पण गेल्या जन्मीचं व्रत अपूर्ण राहिलं. ते पूर्ण करण्यासाठी महादेवांनी ही आज्ञा राजाला दिली. त्यानं ती तुला सांगितली, ती तू मान्य कर. नवराच मनी शंकर धर, जसा तो सांगेल तशी तू वाग, म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असा ऋषींनी तिला आशीर्वाद दिला. तेव्हा राणीने त्यांना नमस्कार केला आणि भांडण सोडून दिलं. पुढे ऋषी दुसऱ्या राणीकडे वळले. तिला विचारलं, तू का भांडतेस? ती म्हणाली, मीच का स्वयंपाक करायचा याचं मला कारण सांगा. ऋषींनी पुन्हा अंतर्ज्ञान लावलं, कारण शोधून काढलं. ते म्हणाले, आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस, भिक्षा मागत होतीस. तेव्हा दर सोमवारी तू उपास करायची, भिक्षेला जायची, पण पाचच घरी तू भिक्षा मागायची आणि त्याचा स्वयंपाक करून महादेवांना नैवेद्य दाखवायची. ही भक्ती देवाला आवडली. त्याने म्हणून तुला राजाची राणी केलं. राजाने तुला जे काम लावून दिलं आहे ते तू मनाने कर. सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचा आत्मा तृप्त कर, म्हणजे तुझं व्रत पूर्ण होईल. मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजे ती महादेवांना पावेल आणि तुला कैलास लाभेल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीनं ते ऐकलं आणि ती सुखासमाधानानं वागू लागली.
आता पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले. भांडणाचं कारण विचारलं. राणीनं सांगितलं. ऋषींनी अंतर्ध्यान लावलं. पूर्वी जन्मीची हकीकत जाणली आणि ते राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरीण होतीस. तुला मुलबाळ नव्हते. तू सोमवारी चांगली चांगली फळं महादेवांना अर्पण करत होतीस. दर सोमवारी स्वतः तू उपवास करायची, असा तुझा नेम होता. म्हणून तुला देवानं राजाची राणी केली. तू दिलेल्या फळांनी देवानं तुला या जन्मी मुलं दिली. राजानं ती तुला सांभाळायला लावली. ती तू आनंदाने सांभाळ, सुखाने वाग, यातच तुझे कल्याण होईल. तुला महादेव प्रसन्न होतील, असा तिला आशीर्वाद दिला. राणीने नमस्कार केला व सुखाने वागू लागली. आता पुढे काय झालं? ऋषी चौथ्या राणीकडे वळले. तिला भांडणाचं कारण विचारलं. तिने सांगितलं. तेव्हा ऋषी म्हणाले, मागल्या जन्मी तू घार होतीस, आभाळात उडत होतीस. त्याच्या खाली एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरायची, म्हणून तुला महादेव प्रसन्न झाले. त्यांनी तुला राजाची राणी केली आणि पलंगावरती बसवली. जसं त्यांना तू सुख दिलं तसं तू राजाला पण सुख दे, म्हणजेच तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चारही राण्यांना समाधान केलं आणि भांडण मिटवलं. राजाला आनंद झाला व ते दोघे निघून गेले. पुढे सगळ्या राण्या आनंदाने वागू लागल्या. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आता आपण एक दुसरी कहाणी बघणार आहोत, ज्या कहाणीचं नाव आहे सोमवारची खुळभर दुधाची कथा. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं की आपल्या महादेवांचा गाभारा दुधानं भरावा, परंतु हे घडेल कसं अशी त्याला चिंता पडली. प्रधानानं एक युक्ती सुचवली. दवंडी पेटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवांच्या देवळी पूजेला यावं.
सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कुणाला काही सुचेनासं झालं. राजानं सांगितल्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वासरांना दूध पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळं दूध देवळात नेलं गेलं. गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं, तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं घरचं सगळं कामकाज आटपलं. मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनांना खाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा तृप्त केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध फूल घेतलं, चार तांदळाचे दाणे घेतले, दोन बेलाची पानं घेतली आणि खूळभर दूध घेतलं. आता आजी देवळात आली. मनोभावे तिनं महादेवाची पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला ठेवलं. देवाची प्रार्थना केली. हे महादेवा नंदिकेश्वरा, राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं. तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुळभर दुधानं देखील भरणार नाही. पण मी आपली भक्तिभावानं ते दूध तुला अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध तिनं गाभाऱ्याला अर्पण केलं. पूजा घेऊन मागे ती फिरली आणि इकडे तर चमत्कारच झाला. म्हातारी परतल्यावरती गाभारा भरून गेला. हे पुजाऱ्याने पाहिलं, राजाला कळवलं. परंतु गाभारा कसा भरला त्याचा काही केल्या पत्ता लागेना. असेच पुढे आणखी दोन सोमवार झाले. पुढे चौथ्या सोमवारी राजा तिथे मंदिरातच बसला. म्हातारी आली. तिने दूध टाकले. त्याच वेळेस गाभारा भरला. राजानं तिचा हात धरला. म्हातारी खूप घाबरून गेली. राजानं तिला अभयवचन दिलं. तिने कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेचं काय झालं? वासरांचे, मुलांचे आत्मे तळतळले. मोठ्या माणसांची हाय हाय माथी आली. हे देवाला आवडत नाही, म्हणून तुझा गाभारा भरत नाही.
त्याला युक्ती काय करावी असे राजाने विचारले. तेव्हा आजी म्हणाली, मुलावासरांना दूध पाजावं, घरोघर सगळीकडे आनंद करावा, देवाला भक्तीने पंचामृती स्नान घालावा, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. राजानं म्हातारीला सोडून दिलं आणि गावात दवंडी पिटवली. पुढच्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना, गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो काय, देवाचा गाभारा दुधानं भरून आला. राजाला आनंद झाला. त्यानं म्हातारीला इनाम दिला. लेकसुना घेऊन म्हातारी सुखानं नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदू. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.